दुटप्पी भूमिका घेणाऱ्यांचा एन्काऊंटर जनता मतपेटीतून करेल असं शिंदेंनी म्हटलंय. मुख्यमंत्री शिंदेंनी कराडमधील कार्यक्रमातून विरोधकांवर टीका केली. राज्याच्या विकासातील स्पीड ब्रेकर आम्ही काढले असं मुख्यमंत्री eknath shinde यांनी म्हटलंय. विरोधकांचं दोन्ही बाजूने बोलण्याचं काम सुरू आहे. अक्षय शिंदेच्या एन्काऊंटरवर मुख्यमंत्री eknath shinde यांनी वक्तव्य केलं.
कुठलंही चांगलं काम करा, विकासाचं काम करा, त्याच्या विरोधात. कुठली योजना आणा त्याच्या विरोधामध्ये, जनतेची योजना त्याच्या विरोधामध्ये, माझ्या लाडक्या बहिणींची योजना त्याच्या विरोधात, माझ्या लाडक्या भावांचं, लाडक्या शेतकऱ्यांची योजना त्याच्या विरोधामध्ये. मला सांगा, अशा लोकांना येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जनता जनार्दन मतपेटीद्वारे या अशा दुटप्पी आणि या अशा दुष्ट लोकांना मतपेटीद्वारे त्यांचा एन्काउंटर केल्याशिवाय राहणार नाही.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.